नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी.
किनवट शहरालगत असलेल्या गोकुंदा ग्रामपंचायतमध्ये दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी राष्ट्रध्वज उलटा चढवल्याचा गंभीर प्रकार पाहायला मिळाला. त्यामुळे शहरात संतापाचं वातावरण असून संबंधित दोषींविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याची मागणी जनसामान्यांमधून करण्यात येत आहे. याबाबत अधिक वृत्त असं की भारतीय गणतंत्र दिनाचा 77वा वर्धापन दिन संबंध भारतभर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. अशात सर्व शासकीय कार्यालयावर ध्वजारोहणाचा कार्यक्रम करण्यात आला. परंतु किनवट शहरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून नावाजलेल्या गोकुंदा ग्रामपंचायतमध्ये राष्ट्रध्वज उलटा फडकवण्यात आल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर उलट्या चढवलेल्या राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीतही सुरू करण्यात आलं. परंतु प्रकार काही लोकांच्या लक्षात आल्याने आरडाओरड झाल्याने संबंधित कर्मचारी आणि पदाधिकारी यांनी राष्ट्रध्वज तात्काळ खाली ओढून राष्ट्रगीत अर्ध्यावर थांबवण्याचा संतापजनक प्रकार उघड केला. दरम्यान संबंधित घटनेची काही लोकांनी चित्रफीत बनवली. असं असतानाही दुसऱ्यांदा राष्ट्रध्वज चढवून राष्ट्रगान गायलं गेलं. त्यापैकी उपस्थित लोकांनी राष्ट्रध्वज उलटा चढवणाऱ्या पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा निषेध व्यक्त करत संताप व्यक्त केला. घटना ही अत्यंत गंभीर असून राष्ट्रध्वजाचा अपमान सोबतच राष्ट्रगीताचाही अपमान घडल्याचा अनेकांनी संताप व्यक्त केला. याबाबत विचारणा करण्यासाठी संबंधित लोकप्रतिनिधी आणि ग्रामपंचायत गोकुंदाचे सचिव आणि कर्मचारी यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता सर्वांचेच फोन not reachable असल्याने आढळून आले आणि या प्रकरणी लोकांमध्ये तीव्र रोष असून गंभीर घटनेबाबत प्रशासनाने चौकशी करून दोषींवर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी होत आहे. सूर्यवार्ता न्यूज प्रतिनिधी सिरामवार मारकडे, किनवट.
पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग, विंध्य, हिमाचल, यमुना.